सामाजिक प्रश्नासाठी पहा आवाज लोकशाहीचा बजरंग सोनोने यांनी आपल्या पत्रकाराबद्दल जे अपशब्द वापरलेत ही बाब निषेधार्थ आहे याबाबत आज आपण सगळं पत्रकारांच्या वतीने पोलीस निरीक्षक व तहसीलदार यांना निवेदन देऊन त्यांच्यावर कारवाईची मागणी केली आहे तर आमचं असं म्हणणं आहे सर्व पत्रकारांच्या वतीने अशा लोकप्रतिनिधी आणि खासदार यांनी जे पत्रकाराबद्दल आपशब्द वापरलेत ह्याचा निश्चित तर आम्ही करूच आणि करणारच परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी सर्व पत्रकारांच्या वतीने मी विनंती करत आहे शासनाकडे दौंड तालुक्यातील सर्व पत्रकारांनी आत्ताच तहसीलदार आणि दौंड पोलीस स्टेशन यांना एक निवेदन देऊन या राज्यातील लोकसभेचा एक प्रतिनिधी लोकशाहीच्या चौथा स्तंभ म्हणून गणल्या जाणाऱ्या पत्रकारांच्याबरोबर अभिभाषा वापरतो आणि आपली राजकीय मस्ती थोडक्यात तो शब्दातून व्यक्त करतो याबाबतचा दौंड पत्रकारातील सर्व मित्र परिवाराच्या वतीने पहिल्यांदा निषेध करतो हा देश लोकराज्य आहे लोकांनी लोकांसाठी चालवलेल्या राज्यामध्ये प्रतिनिधी म्हणून लोकांनी त्यांना निवडून दिला असलं तरी वैयक्तिकरित्या त्यांनी कोणाच्याही स्वरूपाची टीका टिप्पणी करणं ही बाब अतिशय गंभीर आहे पत्रकार संघटना याबद्दल तीव्र निषेध करतीलच पण लोकसभेतील जे दुसरे लोकप्रतिनिधी आहेत विरोधी पक्षनेता असेल त्यांनीसुद्धा याबाबतची दखल घ्यावी आणि याबाबतचा जाप त्यांना विचारावा अशी दोन पत्रकार सर्व मित्रांच्या वतीनं मी मागणी करतो आणि झालेल्या घटनेचा तीव्र सभा निषेध करतो खासदार बजरंग सोनवणे यांनी पत्रकारांबद्दल जे अपशब्द वापरले ही बाब निंदनीय आहे आणि शेळार्थची बाब आहे जर लोकप्रतिनिधी जर असे वागायला लागले जनतेचे तर समाजाने नेमकं काय का करावा आणि पत्रकार हा एक चौथा स्तंभ आहे लोकशाहीचा तर पत्रकारांवर जर असे आघात व्हायला लागले तर अशा लोकप्रतिनिधींना जरी काय करायचं तर तेव्हा पत्रकारांच्या विरोधात किंवा पत्रकारांवर वाढते होणारे हल्ले हे लक्षात घेतात शासनाने या संदर्भात कडक कायदे करावे की जे पत्रकारांच्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातून फायदेशीर राहील आणि जे कोणी लोकप्रतिनिधी वगैरे असतील हे जे पत्रकारांबद्दल अपशब्द वापरत असतील तर लोकप्रतिनिधी म्हणजे काय शहाणे अशातली गोष्ट नाही परंतु काहीतरी कुठंतरी आपण खूप मोठे दाखवण्यासाठी पत्रकारांबद्दल अपशब्द वापरणे चुकीची ही चुकीची बाब आहे तर त्यामुळे खासदार बजरंग सोनवणे यांना तर मी औपचारिकरित्या बोलणार नाही परंतु याच्यावर कारवाई शासनाने त्वरित करावी आणि लोकसभेतील जे कोणी खासदार आहेत त्यांनी देखील पत्रकारांच्या बाजूला राहून या बजरंग सोनवणे याचाही निषेध करावा असं या ठिकाणी मी जाहीर करतो